डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. राहुरी आणि पाथर्डी तालुक्यातील दुष्काळी भागाला वरदान ठरणाऱ्या वांबोरी चारीच्या योजनेतील तिसरा पंप येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सुरू होईल. त्यामुळे पाथर्डी तालुक्यातील अखेरच्या गावातील तळ्यात पाणी पोहोचणं शक्य होईल. यासाठी अथक प्रयत्न करण्यात आले असून त्याला यश आले, अशी माहिती माजी राज्यमंत्री आणि विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांनी दिली. तर वंचित गावांना न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय असंही सांगितलंय. रविवारी आमदार तनपुरे आणि लाभधारक शेतकऱ्यांनी मुळा धरण येथील वांबोरी चारी पंप हाऊसची समक्ष पाहणी करून वस्तुस्थिती जाणून घेतली. कोणती अडचण आहे त्यावर लगेचच उपाययोजना केली. त्यामुळे तिसऱ्या पंपाची दुरुस्ती आणि तांत्रिक अडचणी दूर झाल्यात. येत्या 2-3 दिवसामध्ये तिसरा पंप सुरू होऊन अखेरच्या तलावात पाणी जाण्याचा मार्ग आता मोकळा झालाय.
सर्व तालुक्याच्या वतीनं दादांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर ओव्हरफ्लोचं पाणी हे कधीही मर्यादेपेक्षा जास्त आम्हाला मिळालं आणि या माध्यमातून आमचे सर्व तळे बरोबर ह्याच वर्षी जवळजवळ 100% भरले म्हणायला कुठल्याही प्रकारची शंका नाही.
आज या ठिकाणी आम्ही पंप हाऊसवर या ठिकाणी यासाठी आलो की आम्हाला ओव्हरफ्लोचं पाणी मिळावं. सातत्याने गेल्या 4-5 वर्षापासून ज्यावेळेस आमदार प्राजक्तदादा आमदार झाले तेव्हापासून खऱ्या अर्थाने आम्हाला ओव्हरफ्लो कळालं की त्यांनी आम्हाला जुलै ऑगस्ट पासूनच आम्हाला ओव्हरफ्लोचं पाणी देऊन खऱ्या अर्थाने आमच्या शेतकऱ्याकडे चांगल्या नजरेने पाहिले. त्यामुळे आमचा शेतकरी आज सुजलाम सुफलाम आहे. आज या ठिकाणी भोसे या ठिकाणी अल्पसा पाऊस असल्यामुळं आज परत एकदा आम्हाला भोसेकरांना या ठिकाणी बोलावून आमच्यासाठी एक आगळं वेगळं आज नियोजन लावले, त्याबद्दल मी प्राजक्त दादा आमदार साहेबांचा आभारी आहे. धन्यवाद.
आज आम्ही मुळा धरणावर जे ओव्हरफ्लोचं शेतकऱ्यांना जे पाणी हवं आहे आमच्या पाथर्डी तालुक्यात, तर त्याच्यासाठी आदरणीय आमदार, आमचे लोकप्रिय आमदार प्राजक्तदादा तनपुरे यांनी जे बाईटसाठी जे बोलवलं आम्हाला, तर गेली आमच्या भागात पाऊस हा कमी प्रमाणात आहे, तर गेली 3 वर्ष सलग जसं आघाडीचं सरकार आलं, दादांनी ओव्हरफ्लोचं पाणी आम्हाला सातत्याने आमच्या पाथर्डी तालुक्यात देण्याचं काम केलं. आणि आता बी जे ओव्हरफ्लोचं जे पाणी आहे आम्हाला, हे दादा आम्हाला प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचतील ही आम्हाला आशा आहे.
तिसरा पंप नादुरुस्त आहे.
काही दिवसांपूर्वी कार्यकारी अभियंत्यांच्या दालनामध्ये या संदर्भात बैठक झाली होती आणि तिसऱ्या पंपाची बेरिंग खराब असल्या कारणानं तिसरा पंप बंद होता आणि म्हणून टेलच्या काही पाथर्डी तालुक्यातल्या गावांना पाणी पोहोचणं शक्य होत नव्हतं. फक्त 2 पंपावरती तीनही पंप चालू होणं आवश्यक होतं. त्यावेळेस आम्हाला बेरिंगचं काम एक 8 दिवसात होईल असं आश्वासित करण्यात आलं होतं आणि ठेकेदारांना अजूनही पैशाची तरतूद नाही, तरी देखील ठेकेदारांनी ते काम आपण सर्वांचा आग्रह होता, पाठपुरावा होता म्हणून ते बेरिंगचं काम केलं. परंतु आणखीन एक दोन पुन्हा काही तांत्रिक अडचणी, सिटी वगैरे नव्हतं, खराब झालेलं, त्यामुळं आणखीन दुसऱ्या पार्टला देखील थोडासा वेळ लागला. त्याचाही आम्ही पाठपुरावा केला, अधिकाऱ्यांशी सातत्यानं पाठपुराव्यामध्ये होतो, ठेकेदारांनाही सांगितलं की काय बिलाची चिंता करू नका, तुम्ही काम करा आणि त्यामुळे ते सिटीचं काम देखील चालू आहे. आता फक्त कपॅसिटर बँक बसणं जे की उद्यापर्यंत बसणं अपेक्षित आहे, जेणेकरून उद्या ते फार तर परवापर्यंत या वांबोरी चारी योजनेचा तिसरा पंप देखील चालू होण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे.
यावेळी लाभ क्षेत्रातील सुनील पुंड, कादर सय्यद, विलास पुंड, बुरान पठाण, वसंत क्षीरसागर, राजेंद्र घोडके, शरद घोडके, संजय लवांडे, सुनील लवांडे, गंगाराम शिंदे, शिवाजी शिंदे, माणिक शिंदे, राजेंद्र पाठक यांसह वांबोरी, तिसगाव, भोसे, सासवड, करंजी, मांडवे, कडगाव या भागातील लाभधारक शेतकरी हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.